ओम शांती. तेवीस डिसेंबर एकोणावीसशे चौऱ्याण्णव. या अव्यक्तवाणीचे नाव आहे तीन स्वरूप संगमयुगी ब्राह्मण, ब्राह्मण सो फरिश्ता आणि फरिश्ता सो देवता. या वाणीमध्ये बाप दादा म्हणतात, ब्राह्मण स्वरूप म्हणजे ताज, तख्त आणि तिलकधारी. फरिश्ता म्हणजे हलकेपणा आणि हलकेपणा म्हणजे फक्त परिस्थितीच्या वेळेस नाही, तर पूर्ण दिवसभर स्वभाव, संस्कार, संबंध, संपर्कमध्ये पण हलके. देवता म्हणजे सर्व गुणांनी सजलेले. हे दिव्य गुण संगमच्या देवता जीवनाचे शृंगार आहेत. ओम शांती. बापदादा म्हणतात, ब्राह्मणांचे कर्तव्य आहे नेहमीसाठी आणि सहज मायाजीत बनणे. ब्राह्मण म्हणजे विजयी, नेहमी सर्व शक्तींनी म्हणजे सर्व शस्त्रांनी संपन्न. आणि क्षत्रिय म्हणजे कधी विजयी आणि कधी हारणारे. शक्ती मिळत असतानाही धारणा करू शकत नाही, म्हणून वेळ आणि परिस्थितीप्रमाणे विजयी बनू शकत नाही. आणि ब्राह्मण स्वरूप म्हणजे नेहमी ताज, तख्त आणि तिलकधारी. विश्व कल्याणाच्या जबाबदारीचा ताज, नेहमी स्वतः स्मृतीचे तिलकधारी आणि नेहमी बापाचे दिल तख्त नशीन. क्षत्रिय एकरस अचल अडोल नसल्यामुळे कधी अचल कधी हलचल, कधी अधिकारी आणि कधी बापाशी शक्ती मागणारे, रॉयल भिकारी. आणि ब्राह्मण म्हणजे नेहमी अलौकिक जीवन जगणारे, नेहमी रुहानी सीरत आणि सुरतवाले. ब्राह्मण सो फरिश्ता बनणार आहे, क्षत्रिय सो फरिश्ता नाही.
दुसरे स्वरूप आहे फरिश्ता. फरिश्ता म्हणजे डबल लाईट. अधिकारी म्हणजे नेहमी स्वतंत्र आणि अधीन म्हणजे नेहमी परवश. ब्राह्मण म्हणजे मजेची जीवन. बापदादा म्हणतात, पहिला पाठ लक्षात ठेवा, मी कोण? फक्त मी आत्मा आहे, मी आत्मा आहे असे नाही, तर मी आत्मा कशी आहे? स्वमानांची यादी आठवा. मी ज्ञान स्वरूप आत्मा आहे, मी प्रेम स्वरूप आत्मा आहे. फरिश्ता म्हणजे हलकेपण. हलकेपण म्हणजे फक्त परिस्थितीच्या वेळेस नाही, तर पूर्ण दिवसभर स्वभाव, संस्कार, संबंध, संपर्कमध्ये पण हलके. ब्राह्मण म्हणजे सगळ्यांना आवडणारे, स्वभाव, संस्कार वा संबंध संपर्कवाले. बापदादा म्हणतात, आपल्या कर्मवृत्तीने स्वतःला परिवर्तन करा. यासाठी सहनशक्तीची आवश्यकता आहे. बापदादा पाहतात की परिस्थितीच्या वेळी अनेक आत्म्यांना ब्राह्मण परिवाराच्या ऐवजी लौकिक संबंध आठवतात. मर्जीवा बनले तर ही स्मृती योग्य नाही. फरिश्ता बनण्यासाठी पहिली गोष्ट देह भान सोडणे आणि दुसरी गोष्ट देह अभिमान सोडणे. अभिमानाचेही खूप प्रकार आहेत. आपल्या बुद्धीचा अभिमान, आपल्या श्रेष्ठ संस्कारांचा अभिमान, आपल्या चांगल्या स्वभावाचा अभिमान, आपल्या विशेषतांचा अभिमान, आपल्या विशेष कलेचा अभिमान, आपल्या सेवेच्या सफलतेचा अभिमान. पण मी पण आणि माझे पण हे अभिमानाचे दरवाजे आहेत. फरिश्ता म्हणजे देहाच्या सूक्ष्म अभिमानाच्या संबंधांपासूनही न्यारे. जिथे अभिमान आहे तिथे अपमान खूप लवकर जाणवतो. यापासून सहज न्यारे होण्याचा रस्ता आहे. करण करावनहार बाप करवून घेत आहे. करण करावनहार हा शब्द भान आणि अभिमान दोन्हीला संपवून टाकतो. ब्रह्मा बाबा फरिश्ता बनले करण करावनहारच्या स्मृतीनेच. तिसरा आहे फरिश्ता सो देवता. देवता म्हणजे सर्व गुणांनी सजलेले. हे दिव्य गुण संगमच्या देवता जीवनाचे शृंगार आहेत. देवता म्हणजे देणारा, संपूर्ण सर्व गुण संपन्न हीच देवता जीवनाची निशाणी आहे. जसे बापाचे तीन संबंध, बाप, शिक्षक आणि सद्गुरू नेहमी लक्षात राहतात, तसेच स्वतःचे ब्राह्मण, फरिश्ता आणि देवता हे तीन स्वरूप लक्षात ठेवा. फरिश्ते नेहमी उडत राहतात आणि बापाचा संदेश देत राहतात. ओम शांती.